समर्थ सहकारी बँकेचे बडे थकबाकीदार हे संचालकांचे निकटवर्ती असल्यानं त्यांना अभय देण्यात आलं. परिणामी आरबीआयनं बँकेच्या आर्थिक व्यवहारांवर निर्बंध घातले.
समर्थ सहकारी बँकेच्या आर्थिक व्यवहारावर आरबीआयनं पस्तीस ए नियमानुसार निर्बंध घातले. त्यामुळं सलग तिसऱ्या दिवशी बँकेच्या खातेदारांनी पैसे अडकल्यानं आक्रोश व्यक्त केला. बड्या कर्जदारांनी कर्ज थकवल्यानं बँकेच्या एक लाख खातेदारांच्या सातशे कोटी रुपयांच्या ठेवी ऐन दिवाळीच्या तोंडावर अडकल्या आहेत. आता बँकेला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी कर्ज वसुली हाच एकमेव मार्ग आहे. तशा सूचनाही सहकार खात्यानं दिल्या आहेत. मोजक्या दहा ते पंधरा बड्या कर्जदारांकडेच मोठ्या प्रमाणावर कर्ज थकीत आहे. मात्र तरीही या कर्जदारांची नावं बँकेच्या संचालक मंडळाकडून जाहीर केली जात नाहीत. याचं कारण म्हणजे हे बहुतांश कर्जदार संचालक किंवा राजकारण्यांचे निकटवर्तीय आहेत. शुक्रवारी बँकेच्या पदाधिकाऱ्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेतली. त्यांनी बँकेला आर्थिक निर्बंधातून वाचवण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून मदत मिळवून देण्याची मागणी केली. त्यावर सकारात्मक विचार करण्याचं आश्वासन पालकमंत्र्यांनी दिल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान बँकेत किती नोकरदारांची पगारी खाती आहेत याचाही तपशील बँकेला देता आला नाही. बँकेच्या बत्तीस शाखा आहेत, तिथं ठेवीदार आक्रोश करत आहेत. काही शाखांना कुलूप ठोकण्यात आलं आहे. तर मुख्यालयात मात्र ठेवीदारांची शुक्रवारी सलग तिसऱ्या दिवशी गर्दी दिसून आली. सुरळीत कारभारासाठी बँकेसमोर आता कर्ज वसुली हाच एकमेव पर्याय आहे. सहकार खात्याच्या अधिकाऱ्यांनीही ठेवीदारांना विश्वास देण्यासाठी कर्ज वसुलीचा ॲक्शन प्लॅन मागितला आहे. वसुलीसाठी प्रयत्न सुरू आहेत एवढंच बँक व्यवस्थापनाकडून सांगण्यात येत आहे. पण प्रत्यक्षात ज्यांच्यामुळं बँक आर्थिक संकटात आली त्या बड्या कर्जदारांची नावं मात्र बँकेनं अद्यापही गुलदस्त्यातच ठेवली आहेत. केवळ रिझर्व्ह बँकेशी पत्रव्यवहार करून चालणार नाही. बँकेचे व्यवहार सुरू करण्यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. खातेदारांना दिवाळीपूर्वीच पंधरा हजार रुपयांपर्यंत पैसे देता यावेत यासाठी बँकेकडून प्रयत्न आहेत. त्याच पार्श्वभूमीवर सोमवारी बँकेचं शिष्टमंडळ सहकार आयुक्त दीपक तावरे यांची पुण्यात भेट घेणार आहे. एन पी ए वाढवणाऱ्या बड्या कर्जदारांसोबत बैठका सुरू आहेत. त्यांना सांभाळून घेण्याची ही वेळ नव्हे. तत्काळ कर्ज भरण्याची सूचना त्यांना करण्यात आली आहे. त्यासाठी कायदेशीर बाबींचाही आधार घेतला जात असल्याचं बँकेचे अध्यक्ष दिलीप अत्रे यांनी सांगितलं. समर्थ बँकेत अनेक कंपन्या आणि संस्थांची खाती आहेत. त्यांच्या करंट खात्यातून कर्मचाऱ्यांच्या पगारी होतात. त्यामुळं बँकेत एकूण किती सॅलरी खाती आहेत याची माहिती सध्या नाही. त्यामुळं ज्यांच्या पगारी बँकेत होतात अशा लोकांकडून प्रतिज्ञापत्रांची मागणी करण्यात आल्याचंही सांगण्यात आलं.
समर्थ बँक थकीत कर्जदारांमुळेच अडचणीत सापडली आहे. थकीत कर्जदार संचालक आणि सत्ताधारी पक्षाचेच निकटवर्तीय आहेत. त्यामुळंच बँकेच्या संचालक मंडळाकडून कर्जदारांची नावं गुपित ठेवली जात असल्याचा आरोप खातेदारांमधून होत आहे. पाच लाख रुपयांपर्यंतच्या ठेवींना विमा असल्यानं त्या सुरक्षित असल्याचं बँकेचे संचालक सांगत आहेत, पण त्या कधी मिळतील याची हमी नाही. वैद्यकीय कारणासाठी ज्या खातेदारांना पैशाची गरज आहे त्यांना तातडीनं खात्यातील पैसे देण्यासाठी बँकेनं प्रयत्न सुरू केले आहेत. त्यांचे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया शुक्रवारपासून सुरू केल्याचं सांगण्यात आलं, पण प्रत्यक्षात पहिल्या दिवशी वैद्यकीय कारणांसाठी किती अर्ज आले याचं उत्तर मात्र बँकेला देता आलं नाही.